मैत्रिणींनो, 31 डिसेंबरच्या साठी आपण आज एक रेसिपी बनवलेली आहे. कोकणी पद्धतीचं चिकन केलेलं आहे. तर अतिशय वेगळी आणि एकदम भन्नाट अशी रेसिपी होणार आहे, तर नक्की बघा. तर चला तर मग बघू. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुकरमध्ये एक कोकणी साईडची चिकनची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून पाणी निथरून घेतलेलं आहे. तर आपण कुकरमध्ये बनवणार आहे. तर हे कुकर ठेवलेलं आहे गरम करायला. याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. हे 2 चमचे तेल टाकले. तेल छान गरम होऊ द्यायचं. तर तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकणार आहे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकते. एकदम पटकन होणारी आणि बिलकुल पण एकदम वेगळी अशी ही पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान आता कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा छान फ्राय झाला आहे. आता एक टोमॅटो, गावरान टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, तो पण टाकून त्याला एक 2-3 मिनिट आपण परतून घेणार आहे. बघा, टोमॅटो पण छान आपले नरम झालेले आहेत हे अशा पद्धतीने. तर आता याच्यामध्ये आपल्याला आता चिकन टाकून द्यायचे. तर चिकन टाकून घेते, छान मिक्स करून घ्यायचं याला, मिक्स करून घेते. तर या वेळेला आपल्याला आता मटनमध्ये आपण मीठ टाकणार आहे. चिकनमध्ये 1 चमचा मीठ टाकलेला आहे. हे पण छान मिक्स करून घेते. तर हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकून वगैरे काही नाही ठेवता ह्याला 10 मिनिट आपल्याला असंच कंटिन्यू ह्याला तेलामध्ये परतत राहायचं आहे. 10 मिनिट आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे चिकनला 5 मिनिट झालेलं आहे परतून घेतलेलं. तर आता या वेळेला हे अर्ध लिंबू मी पिळून घेणार आहे याच्यामध्ये आणि परत नंतर आपल्याला 5 मिनिट ह्याला शिजू द्यायचं आहे असंच. तर आपण आता कांदा भाजून घेणार आहे. छोटे छोटे 3 कांदे आहेत, असं सोलून मध्ये कट करून घेतलेले आहेत आणि 4-5 हिरव्या मिरच्या पण आहेत, ते पण भाजून घेणार आहे.
थोडंसं खोबरं पण टाकलेलं आहे, खोबरं पण भाजून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं आपण हिरवी मिरची, कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर आता याला थंड झाल्यानंतर आपण वाटून घेणार आहे. तोपर्यंत हे आलं आणि लसूण आहे ते मी वाटून घेणार आहे. तर हे आलं लसूण आपण वाटून घेतलेलं आहे, एकत्र करते याला. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, आत्ता भाजून घेतलेली. नंतर कांदा टाकते आणि खोबऱ्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत ते पण टाकते वाटण्यासाठी. तर याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिरे टाकायचे आहेत, एक 5-6 मिरे टाकायचे, 5-6 लवंग टाकायचे आहेत, हे लवंग. नंतर 5 वेलची, वेलची 5 आणि दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे थोडासा, हे दालचिनीचा तुकडा आणि थोडीशी शहाजिरे टाकायचे. तर आपण आता हे सर्व वाटण वाटून घेणार आहे आणि महत्त्वाचं कोथिंबीर टाकणार आहे. आता हे वाटण करून घेते थोडंसं पाणी टाकून छान एकदम. तर हे अशा प्रकारे आपलं एकदम स्मूथ असं वाटण तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता घरगुती काळा मसाला घेणार आहे, तो 1 चमचा घेणार आहे, कारण आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्याच्यामुळं तिखट होणार ते. नंतर हळद आपण टाकलेली नाही, हळद पण घेणार आहे. नंतर हे चिकन मसाला घेतलेला आहे सोहानाचा आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे. ते एवढं पूर्ण साहित्य हे आपलं चिकन छान आता 10 ते 15 मिनिट झालेलं आहे, शिजलेलं आहे मस्त एकदम. याला बघा अंगचं पाणी किती छान सुटलेलं आहे. तर या वेळेला आपल्याला ही पेस्ट त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर हे टाकलेलं आहे आणि मिक्स छान केलेलं आहे. तर हे मिक्सरचं भांडे मिसळून वायाला नाही जाऊ द्यायचं, हे पण मी टाकून घेते. आणि आपल्याला आता कुकर लावून घ्यायचं आहे आणि फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे.
तर हे झाकण लावलेलं आहे, एक शिट्टी करून नंतर आपण बघू. तर ही एक शिट्टी करून घेतली होती, हवा पण छान गेलेली आहे. बघू आपण आता काढून. वाव, एकदम मस्त, किती सुंदर कलर आलेला आहे बघा. आणि एकदम छान असं शिजून तयार झालेलं आहे. तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. जवळून बघा किती मस्त तर्री वगैरे छान अशी आलेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊ आपण थोडीशी वरती. तर हे अशा पद्धतीनं आपलं हे मस्त असं कोकणी साईडचं चिकन तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या चॅनलला नुसतं तुम्ही बघत जाऊ नका, सबस्क्राईब पण करा, कारण बरेचसे असे आहेत की जे नुसतं माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर सबस्क्राईब करण्यासाठी काही पैसे लागत नाहीत. तर प्लीज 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 मला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तर मला पण थोडासा व्हिडिओ करण्याचा वगैरे थोडासा उल्हास येतो. Thank you.